manoj jarange patil यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला अखेर यश आलं आहे. त्यांनी ज्या मुद्द्यावरून सरकारला घेरलं होतं ते मुद्दे सरकारकडून मान्य झाल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे मुंबईच्या वेशीवर आणून ठेवलेल्या लाँग मार्चचा manoj jarange patil यांनी सांगता केला. आपलं आंदोलन मागे घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. गुलाल उधळून आणि पेढे वाटत आनंदही साजरा केला. पण manoj jarange patil यांच्या हाती नेमकं काय लागलं? सरकारच्या निर्णयाने ओबीसींच्या आरक्षणाला खरोखरच धक्का बसलाय का? राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे यांनी या सर्व मुद्द्यांवर प्रकाश टाकला आहे. सरकारने सरसकट आरक्षण दिलं नाही, त्यामुळेच जरांगे यांच्या हाती काही लागलं नसल्याचं या ओबीसी नेत्याचं म्हणणं आहे. आंदोलनकर्त्यांचं समाधान होणं आवश्यक होतं, ते समाधान सरकारने केलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. काल जे राजपत्र काढण्यात आलं, जे जुने नियम आहेत त्याचाच उल्लेख राजपत्रात केलेला आहे, त्यात नवीन असं काही नाही. त्यामुळे कुठेही ओबीसींवर आघात झालेला नाही किंवा ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावण्यात आलेला नाही, असा दावा बबनराव तायवाडे यांनी केला आहे. लोकांची वंशावळ शोधण्याकरता तालुका स्तरावर समित्या तयार करावे असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र वंशावळ ही आपल्याला तयार करावी लागते, तहसीलदार करत नाही. तुमची वंशावळ तहसीलदारांना माहीत नसते, ती आपल्याला करावी लागते, त्याला वंशावळ म्हणतात. वंशावळ तयार करायचं काम इंडिव्हिज्युअल स्वतः करावं लागतं. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का बसलेला नाही, असं तायवाडे यांनी स्पष्टच केलं. सदोतीस लाख नोंदी सापडल्याचं सांगितलं जात आहे, पण ते तसं नाही. ज्या कागदपत्राचं स्कॅनिंग केलं आहे त्यालाच ते नोंदी म्हणत आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आत्तापर्यंत सापडलेली सत्तावन्न लाखांपैकी साडेनव्याण्णव टक्के सर्टिफिकेट ही जुनी आहेत आणि मी आजही माझ्या दाव्यावर ठाम आहे, असंही तायवाडे यांनी म्हटलंय. ही सर्टिफिकेट जुनीच आहेत, त्यामुळेच ओबीसींना धक्का बसला नाही. ओबीसींचं आरक्षण कमी होणार नाही आणि ओबीसींचं नुकसान होणार नाही असं मी म्हणतोय, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ओबीसींनी आपल्या मनात कुठलीही संदिग्धता ठेवण्याचं कारण नाही. आता आम्हाला मुंबईकडे कूच करण्याचं काही कारण नाही. सरकारने आम्हाला जो शब्द दिला तो त्यांनी पाळला. आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही. सरसकट कुणबीचे प्रमाणपत्रसुद्धा दिलेले नाही. सरकार आपल्या शब्दावर ठाम आहे, त्यामुळे आम्ही सरकारचं अभिनंदन करतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी एस एम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.